ग्रामीण भागातील घडणाऱ्या घटना साहित्यिकाच्या माध्यमातून समाजासमोर येत असल्या तरी साहित्यिक हा मातेच्या डोळ्यातून व्यक्त होत असतो, असे प्रतिपादन अखिल भारतीय साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त कादंबरीकार कृष्णात खोत यांनी व्यक्त केलं. ते कोपार्डे तालुका करवीर येथील उमेद मायेचं घर येथे कवी प्राध्यापक पी जे पाटील लिखित कातळाखालचं पाणी या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन शुभारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ वक्ते आणि आदर्श शिक्षक आदर्श निवृत्त शिक्षक पी व्ही पाटील होते. यावेळी कादंबरीकार खोत यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते काव्यसंग्रहाचं प्रकाशन करण्यात आलं.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
कवी प्राध्यापक पी जे पाटील यांनी कातळाखालचं पाणी या काव्यसंग्रहाच्या माध्यमातून ग्रामीण जीवनातील वस्तुस्थिती जशी आहे तशी मांडली आहे. अत्यंत उत्कृष्ट लिखाण केले असून त्यांच्या काव्यसंग्रहाचा संग्रह व्हावा अशी अपेक्षा पी व्ही पाटील यांनी बोलताना व्यक्त केली.
खरं तर जे जगतायत, जे अनुभवत आहेत ते त्यांनी आपल्या काव्यामध्ये, त्या काव्यसंग्रहामध्ये लिहिलेलं आहे. खूप जणांनी अतिशय सुरेख वाक्य एक बोललेले आहेत की आपल्या आईच्या डोळ्याने ते पाहतायत सगळं सभोवतालचं, आणि ते खरंही आहे. आपल्या सगळ्या घरातल्यांच्या बद्दल कविता लिहिली आहे, शेतकऱ्यांच्या बद्दल कविता लिहिलेली आहे. काही लोक टीका करतात त्यांच्याबद्दलच्या सगळ्या प्रकारच्या त्यांच्या कविता आहेत, शेताबद्दलच्या आहेत, माणसाबद्दलच्या आहेत, संताबद्दलच्या आहेत, गावाबद्दलच्या सुद्धा आहेत. आईबद्दलच्या कविता लिहिताना ते अभिमानाने सांगतात, आई कुठं दिसत नसेल तर कुठं असणार, ती शेतात असणार, आणि शेतात गेल्यानंतर त्याच्या पाठीमागं पुढं सगळा बहरलेला असणार हा तो सगळा परिसर. इतकी छान अशा प्रकारचं काव्य त्यांनी इथं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आपल्या पत्नीबद्दलचं लिहिलेलं आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा तर खूपच त्यांनी मांडलेल्या आहेत, खूप म्हणजे खूपच छान म्हणजे छान मांडलेले आहेत. कातळाखालचं पाणी, आता मुजावर सर म्हणले कातळाच्या वरचं असेल ते नाही, कदाचित गढूळ असेल, पण कातळा खाली असणारं पाणी ते वाहणारं असतं, त्याच्यामध्ये ते स्वच्छ व्हायला निवळी सोडायला लागत नाही, आपोआप ते झरझर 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 असं पुढं वाहत असतं. अशा प्रकारच्या ज्या कविता वाहत निघालेल्या आहेत चांगल्या अर्थानं, आणि लोकांना त्याचं स्वच्छ शुद्ध असा आस्वाद त्यातनं तो निश्चितच मिळणार आहे.
कवी प्राध्यापक पी जे पाटील म्हणाले की लहानपणी आई वडिलांनी मोठ्या हिमतीनं आम्हाला वाढवलं. लहान असताना आई शेतात आणि घरी आल्यावर ओव्या म्हणायची, ते पाहून मी भारावून जायचो. माझ्या वाटचालीत आई वडील आणि माझ्या सौभाग्यवतींचा महत्त्वाचा वाटा असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात ज्येष्ठ कवी खलील मोमीन, प्रसिद्ध व्यंगचित्रकार शिराज मुजावर, दैनिक गगनताराचे संपादक सुभाष भिके, हृदय प्रकाशनचे बालसाहित्यिक चंद्रकांत निकाडे, उमेद फाउंडेशनचे प्रकाश गाताडे, उषा मोहिते, सरदार पाटील, रंगराव शिकरे, आनंदा पाटील आदी उपस्थित होते. प्रास्ताविक श्री समर्थ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे प्रमुख संभाजी दांगट यांनी केले. उमेद फाउंडेशनचे अधीक्षक संजय पवार यांनी सूत्रसंचालन केले, तर तर सरदार काळे यांनी प्रमुख पाहुणे कृष्णात खोत यांची ओळख करून दिली. आभार यशवंत बँकेचे कर्मचारी सरदार पाटील यांनी मानले.